नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबध्द शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर मी मारुती जाधव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण गिरणारे, तालुका जिल्हा नाशिक येथे आलेलो आहे. खऱ्या अर्थाने गिरणारे म्हणजे खूप मोठा टोमॅटो बेल्ट आणि दरवर्षी लोक इथं टोमॅटो करतात, परंतु मागच्या काही काळापासून सगळ्यात मोठी समस्या जी भेडसावत आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, तर ती डम्पिंगची. आणि ही काय आताच सुरू झालेली अशी गोष्ट नाही, मागच्या 2-4 वर्षापासून सतत डम्पिंगचे प्रॉब्लेम वाढत गेले. त्यावरती मात करण्यासाठी लोकांनी प्रयोग केलेला आहे, ते सुद्धा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे जे ग्राफ्टिंगचं झाड आहे खाली, हे बघा इथं हे वांग आहे, हे जे वांग आहे खाली वांग्याचं झाड आहे आणि त्याच्या अशा पद्धतीने त्याच्यावर ग्राफ्टिंग केलंय, कलम भरलाय.
थांबा, आता.
आणि आम्ही बघा ह्या पद्धतीनं ही काडी आहे बांबूची, त्याचा काडीचा तुकडा आम्ही तयार करून घेतला होता आणि त्याला लगेच झाड लावलं आणि पुढे लावित होते आणि आम्ही मागं लगेच ती काडकी टोचून तिला रबर दिला. आधी रबर लावल्यानं सोपं जातं आणि नंतर आता आम्ही दुसऱ्या बांधणीला इथं कमरात रबर बांधतो या डोळ्याच्या जवळ. आता दुसऱ्या बांधणीला आम्ही इथं सुतळीनं ते चांगलं बांधून घेतले दिसतं. आणि झाडाची ग्रोथ वगैरे चांगली, झाडाची पानाची साईज वगैरे चांगले, शेंडा एकदम ओके. आणि हे खाली वांग आहे आणि इथं योगी 35 आम्ही भरली व्हरायटी, ही योगी 35 आहे. आणि बघा त्याला आज 15 ऑगस्टचा लागवड आहे आणि म्हणजे 13-14 दिवसाचा लागवड येतो आणि याला त्या बारीक बारीक शूट सुद्धा निघायला सुरुवात झाली त्याला. हा, हे बघा, हे शूट निघायला सुरुवात झाली बघा, बारीक बारीक अगदी छोटे छोटे असे शूट निघायला सुरुवात झाली. आणि याच्यात लागवड करत असताना आम्हाला 500 काडी कमी आली, तर मग ती काडी आम्हाला अवेलेबल झाली नाही, त्याच्यामुळे आम्ही तिच्या ऐवजी इकडं साईडला आपली रेग्युलर काडी लावली आहे. तर याच्यात आणि त्याच्यात बराच फरक पडला आहे, ते आपण बघूया तिकडं, ते बघूया. हे बघा आता इकडं ही आपली योगी 35 आहे, ही ग्राफ्टिंग केलेली आणि इकडं काडी कमी आल्यामुळे मी आर्यमानचे 500 काडी लावली, कारण की ग्राफ्टिंगची काडी कमी आल्यामुळे मी इकडं. तर तुम्ही बघू शकता याच्यात आणि याच्यात किती बदल झाला. आणि एकाच दिवशीचा लागवड येतो, एकाच वेळेस म्हणजे एकाच दिवशी लावलंय. हे ग्राफ्टिंग आहे आणि हे आपलं रेग्युलर आहे, तर एवढा मोठा फरक पडलाय त्याच्यात. तर बघा हे आपलं आर्यमानचं झाड आहे रेग्युलर विदाऊट ग्राफ्टिंग, याच्यावर ग्राफ्टिंग नाही, कमी आलं म्हणून इकडं याचे पान बघा आणि याला अजून शूट पण निघाले नाही. याची हाईट बघा झाडाची आणि त्याची ऑलरेडी थोडी हाईट होतीच त्याच्यात आणि याच्यात एवढा बदल पडला बघा.
चालतंय, चालतंय.
याची पानाची साईज बघा, हे बघा इकडे बघा, आणि याला त्याच्यात आणि त्याच्यात बराच मोठा बदल झालाय. याला शूट पण निघाला, त्याला अजून शूट पण निघाले नाही.
आज 13-14 दिवसाचा प्लॉट आहे. एक गोष्ट सांगायची अशी की लागवड झाल्या झाल्या तिला काडी टोचणं आणि ती सुतळीनं किंवा रबरनी त्याचं बूड जो आपण ग्राफ्ट केलंय तिथं त्याला सपोर्ट देणं ही खूप महत्वाची गोष्ट.
हा हा बरं.
नाही तर हवेनी तो कलम कलू शकतो आणि तिथं तो तुटून जाऊ शकतो.
हा.
त्याच्यामुळे मेन सर्वात महत्वाचं, तुम्ही हुंडी लावल्याबरोबर पुढे लावायचे आणि मागे लगेचच त्याला काडकी टोचून सपोर्ट देऊन रबर टाकणं किंवा सुतळीनं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच ते आपण कशा प्रकारे बांधले ते.
ती काडीचा खर्च किती आहे मग?
ही 40 पैशाला आम्ही बांबूची काडी घेतली.
अच्छा, 40 पैशाला काडी.
हा, 40 पैशाला काडी. ते झाड आहे 9 रुपयाचं आणि ती 40 पैशाची काडी सपोर्टला त्याला असं.
बरं, म्हणजे 9.5 रुपये असंच आपण कन्सिडर करून घ्या सध्या.
हा, 9.5 रुपये, 9.5 रुपये.
बरोबर.